येथे भव्य दिव्य असं यमाई केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो, या यमाई केसरी मैदानात गट क्रमांक 1 मध्ये आपल्याला गणेश महेंद्र देवराष्ट्र यांचा रायफल मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 2 मध्ये आपल्याला 32 शिराळे यांचा कारगिल आणि याच गटात कडगुणकरांचा चिकी आपल्याला पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 3 मध्ये आपल्याला 81 81 रायफल किंवा मित्रांनो वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 4 मध्ये आपल्याला राजाचे कुर्ले यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 5 मध्ये आपल्याला शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा बुलेट आणि याच गटात मित्रांनो लक्ष्मणराव कलेढोणकरांचा लक्ष्मणराव पण आपल्याला गट क्रमांक 5 मध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर गट क्रमांक 6 मध्ये आपल्याला सातारची रायफल आणि याच गटात डोरलेचा हरणे आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 7 मध्ये आपल्याला बजरंग आणि तेजस जोडी पळताना दिसू शकते आणि याच गटात मित्रांनो पुष्पा वॉन्टेड शाकीरभाई यांच्या नावाने चिठ्ठी आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 8 मध्ये आपल्याला गानंदकरांचा बब्या किंवा दुर्गा आणि याच गटात मित्रांनो बोपर्डीकरांचा हिंदकेसरी लाडू पण आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 9 मध्ये विंगकरांचा सर्जा आणि याच गटात बाजी आणि वादळ नावाचे नंदी पळताना दिसतील. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 10 मध्ये आपल्याला बलमा, त्यानंतर गट क्रमांक 11 मध्ये थायमान, त्याच्यानंतर गट क्रमांक 12 मध्ये आपल्याला सुंदर बॉस पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 13 मध्ये आपल्याला साखरवाडीकरांचा हिंदकेसरी बावरे आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 14 मध्ये भैरव आणि शंभू ही जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 15 मध्ये आपल्याला धोनी आणि थारचा मानकरी रुद्रा पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 16 मध्ये आझादपूरकरांच्या नावाने चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 17 मध्ये कलेढोणकरांचा सर्जा आणि याच गटात मित्रांनो राजा 11 11 नंदी पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 18 मध्ये आपल्याला सोन्या आणि अभयची वाडीकरांचा जलवा आपल्याला पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 19 मध्ये कोडोली साताराकरांचा लकी आणि याच गटात मित्रांनो किरण आप्पा शेरगाव कलगावकर यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांच्या दावणीचा एक नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 20 मध्ये आपल्याला स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांचा सर्जा किंवा मित्रांनो त्याच्या दावणीचा पक्षदादा आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 21 मध्ये शूटर आणि अंजीर या दोघात मित्रांनो आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 23 मध्ये मुरुमकरांचा सुंदर आणि याच गटात मित्रांनो चिमण्या किंवा शंभू आणि याच गटात मित्रांनो दादा सरकार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या तिघांच्यात आपल्याला काही वेळेस लढत बघायला मिळू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 24 मध्ये आपल्याला वायर नावाचा नंदी पाहताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 25 मध्ये महाकाल ग्रुप वडूज यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा एक नंदी आपल्याला पाहताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 26 मध्ये रायफल 181 आपल्याला पाहताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 27 मध्ये बलमा आणि पैंजणची जोडी आपल्याला पाहताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 28मध्ये आपल्याला शूटर नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 29मध्ये आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा राजा घरणिकीचा राजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 29मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 30मध्ये मित्रांनो शाकीरभाई पठाण आणि दादा सरकार यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठ्या आहेत, तर यांचे दोन नंदी आपल्याला पळताना दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 31मध्ये सासवडचा बादल मित्रांनो आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 32मध्ये रणवीर आणि थैमान ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 33मध्ये लक्ष आणि सुंदर ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 34मध्ये बाजी आणि तांडव ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 35मध्ये आपल्याला मितवा आणि भिवा ही जोडी पळताना दिसणार आहे. गाणंदकरांमध्ये आपल्याला गाणं 30मध्ये गट क्रमांक सिकंदर सुंदर पण आपल्याला मित्रांनो आणि याच गटात मित्र 11मध्ये त्यानंतर वजीर वजीर.